येणाऱ्या बावीस तारखे दिवशी आपल्या भारताचे कर्तव्य दक्ष प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी जो संकल्प केला, आपण आपल्याला माहिती आहे गेल्या पाचशे वर्षापासून जो विषय हा राम मंदिराचा या काँग्रेस सरकारच्या काळात जो पेंडिंग राहिलेला विषय होता त्याला मार्गी लावण्याचं काम या भारतीय जनता पार्टीचे कर्तव्य दक्ष आणि धडाडीचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला या लातूर जिल्ह्यातून सुद्धा भरभरून जितके काही लोक जास्तीत जास्त बावीस तारखेला अयोध्येमध्ये पोहोचता येतील त्याची सुद्धा आपल्या या ठिकाणचे लाडके खासदार आदरणीय सुधाकरजी शृंगारे साहेबांनी संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. आपण पाहता पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातूनच नव्हे तर पूर्ण देशामधून या ठिकाणी ऐतिहासिक हा सोहळा होणार आहे आणि अयोध्येमध्ये या श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना त्या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणून मी परत एकदा आपल्याला लातूरवासियांना आवाहन करतो, आपण जास्तीत जास्त संख्येनं अयोध्येमध्ये पोहोचून त्या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याची मी आपल्याला या लातूर जिल्ह्याच्या वतीनं, कामगार मोर्चाच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आपण जितक्या जास्तीत जास्त संख्येनं जाता येईल या ठिकाणी आपल्याला जाण्यासाठी ट्रेनची व्यवस्था केलेली आहे. आज आम्ही या ठिकाणी वासनगावमध्ये मंदिराच्या पूर्ण साफसफाया करून या ठिकाणी शाळेमध्ये येऊन पूर्ण विद्यार्थ्यांना सोबत घेऊन आम्ही खासदार साहेबांचे या ठिकाणी पॉम्पलेटचे वाटप केलेले आहेत. आणि खासदार साहेबांनी ही एकच आवाहन केलं, कुठलाही पक्षपात न करता त्यांनी एकच आवाहन केलं, चलो अयोध्या. इतकंच या ठिकाणी पॉम्पलेट काढलेलं आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर प्रभू रामचंद्र की जय, पवन शुद्ध हनुमान की जय.